नमस्कार, मी Amit Ramteke आणि अजूनपर्यंत तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आज ज्या विधानसभा क्षेत्राबद्दल मी बोलणार आहे तो विधानसभा स- मतदारसंघ म्हणजे लातूर जिल्ह्यातील अ, औसा विधानसभा मतदारसंघ. औसा हा विधानसभा अ, मतदारसंघ महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यात एक विधानसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये अ, प्रामुख्याने ग्रामीण भागामधील अ, मतदार अ, आहेत आणि हे जे मतदार आहेत हे प्रामुख्याने शेती व्यवसायावर अवलंबून असणारे मतदार आहेत आणि त्यामुळेच अ, महाराष्ट्रातील अ, ग्रामीण भागातील जनतेचं काय आहे, ओपिनियन काय आहे, ते कोणत्या बाजूने जात आहे हे समजून घेण्याकरता आपल्याला औसासारख्या विधानसभा मतदारसंघाची अ, माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण पाच अ, महत्त्वाच्या मुद्दा पॉईंट्स ला लक्षात ठेवून आपण या विधानसभा मतदारसंघाबद्दल माहिती घेणार आहोत. ते म्हणजे या प्र या मतदारसंघातील प्रमुख राजकीय पक्ष कोणते आहेत, या अ, अ, मतदारसंघातील प्रमुख स्थानीय नेते कोणते आहेत, या अ, मतदारसंघातील अ, प्रमुख स्थानीय नेत्यांमध्ये अंतर्गत स्पर्धा कशा पद्धतीची आहे आणि या अ, विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाचे विकासाचे मुद्दे काय, या मतदार मतदारसंघातील अ, जातीय समीकरणे काय, या अ, विषयावरती या पॉईंट्सच्या अनुषंगाने आपण हा आज व्हिडिओ बनवित आहोत. जर आपण अ, बघितलं या मतदारसंघातील प्रमुख राजकीय पक्ष कोणते आहेत तर या प्र अ, मतदारसंघातील प्रमुख राजकीय पक्ष म्हटलं तर सर्वप्रथम आपल्याला भारतीय जनता पार्टी या पक्षाचं नाव घ्यावं लागेल, कारण भारतीय जनता पार्टीच्या अ, या पक्षाचेच अभु अभिमन्यू पवार हे इथं सध्या आमदार आहेत आणि म्हणून आपल्याला अ, भारतीय जनता पार्टी हा इथला एक प्रमुख पक्ष आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर अ, दुसऱ्या क्रमांकावरती दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये का अ, काँग्रेस या पक्षाचे बसवराज पाटील हे दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेले होते आणि अ, त्याच अनुषंगानं आपण असे सुद्धा म्हणू शकतो की काँग्रेस हा सुद्धा या अ, मतदारसंघातील एक महत्त्वाचा प्लेअर आहे. त्यानंतर शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे अ, सुद्धा या मतदारसंघामध्ये ब- अ, चांगले प्राबल्य आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण या अ, शिवसेना ठाकरे गटाचे जे माजी आमदार दिनकर माने हे सध्या औसा या मत अ, विधानसभा मतदारसंघामध्ये सक्रिय असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. तर या औसा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने तीन प्लेयर महत्त्वाचे आहेत, भारतीय जनता पार्टी, दुसरं म्हटलं तर अ, काँग्रेस आणि तिसरं म्हटलं तर शिवसेना. आता जर आपण महायुती आणि महाआघाडीच्या अ, दृष्टिकोनातून या विधानसभा मतदारसंघाकडे बघितलं तर या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडनं अभिमन्यू पवार म्हणजे भारतीय जनता पार्टीच्याच वाट्याला हा मतदारसंघ जाईल हे जवळपास निश्चित आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोघांमध्ये सध्या एक पेच असल्याचं आपल्याला दिसून येते. कारण काँग्रेसचे जे दोन हजार एकोणीसचे विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार होते बसवराज पाटील, हे बसवराज पाटील हे सध्या भारतीय जनता पार्टी मध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळेच इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिनकर माने हे या मतदारसंघामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे काँग्रेस औसा या विधानसभा मतदारसंघावरचा आपला दावा सोडतोय का आणि हा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जातोय का, हे एक या विधानसभा मतदारसंघामध्ये पाहण्याचा एक प्रमुख महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्यानंतर जर आपण स्थानीय नेते जर बघितलं या मतदारसंघातील तर स्थानीय नेत्यांमध्ये प्रामुख्याने आपल्याला अभिमन्यू पवार, दिनकर माने, बसवराज पाटील, शेषराव पाटील हे महत्त्वाचे प्रमुख नेते आपल्याला दिसून येतील. बसवराज पाटील हे तर दोन टर्मचे आमदार होते. त्यानंतर सध्या काँग्रेसकडनं जे चर्चेत नाव आहे ते म्हणजे शेषराव पाटील. शेषराव पाटील हे लिंगायत समाजाचे प्रमुख एक महत्त्वाचे नेते आहेत आणि ते औसा या तालुक्याचे काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे लातूर जिल्हा परिषदेचे जिल्हा जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत आणि ते सध्या या मतदारसंघामधून आमदारकीच्या उमेदवारीसाठी निवडणूक लढण्यासाठी उत्सुक असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर जर आपण या मतदारसंघातील महत्त्वाचे मुद्दे बघितले तर या मत विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने चार पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत. यामध्ये प्रमुख मुद्दा म्हटला तर पाण्याची समस्या, शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाण्याची कमतरता हे या मतदारसंघातील महत् फार मोठी महत्त्वाची सम समस्या आहे. वारंवार दुष्काळामुळे पिकांची नासाडी होते आणि लोकांना पिण्यासाठी पाण्याचा अभाव या हा प्रमुख प्रश्न या मतदारसंघामध्ये आहे. एवढ्या दिवसामध्ये सुद्धा स जर आपण साध्या पिण्याच्या पाण्याची जरी व्यवस्था कर करू शकत नसलो तर हे आपल्या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या प्रगत महाराष्ट्राच्या या राज्याच्या दृष्टिकोनातून खूप म्हणजे खेदजनक बाब आहे आणि ही या मतदारसंघाची एक प्रमुख समस्या असल्याचं आपल्याला जाणवते. त्यानंतर या मतदारसंघातील दुसरी एक प्रमुख समस्या जर आपण लक्षात घेतली तर शेती. शेतीवर आधारित प्रामुख्याने या मतदारसंघातील मतदार आहे, ग्रामीण भागातील मतदार आहे आणि शेतीच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर या मतदारसंघामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये सिंचनाची सुविधा झालेली नाही आहे आणि सिंचनाच्या सुविधांचा अभाव असल्यामुळे पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते.
त्याच पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग होत नाही आणि शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही. हा एक या मतदारसंघातील एक प्रामुख्याने महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्यानंतर जर आपण तिसरा या मतदारसंघातील महत्त्वाचा मुद्दा बघितला तर या मतदारसंघातील महत्त्वाचा मुद्दा असणार आहे आरोग्यसेवा. ग्रामा ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवा अद्याप पुरेशा प्रमाणामध्ये पोहोचलेली नाही आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जे उपलब्ध आरोग्य केंद्र आहेत त्या उपलब्ध आरोग्य केंद्रावरती डॉक्टरांची पुरेशा प्रमाणामध्ये क उपलब्धता नाही आहे, डॉक्टरांची कमतरता आहे, अपुरी रुग्णालय आहेत आणि औषधांचा तुटवडा हा यामुळे प्रा नागरिकांना आरोग्यसेवा मिळवण्यामध्ये प्रामुख्याने अडचणी येतात आणि ही समस्या कोण सोडवू शकतो या दृष्टिकोनातून या मतदारसंघातील मतदार हा विचार करणार आहेत आणि हा सुद्धा एक प्रमुख मुद्दा या मतदारसंघामध्ये राहणार आहे. त्याप्रमाणे शिक्षण शिक्षणाचा जर विचार केला तर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अद्यापही या क्षेत्रामध्ये सुधारणेसाठी खूप वाव आहे. शाळा कॉलेजांची अपुरी संख्या, योग्य शिक्षणाची सुविधा आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी अद्यापही कोणत्याही पद्धतीची उपाययोजना केलेली नसल्यामुळे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून भावी जे होऊ घातलेले आमदार आहेत किंवा जे विविध पक्षाचे उमेदवार आहेत हे काय आपल्या मुद्दे मांडतात, क्या काय उपाययोजना सुचवतात याकडे सुद्धा मतदारांचे लक्ष प्रामुख्याने राहणार आहे. त्याचप्रमाणे जे ट्रान्सपोर्टिंग आहे म्हणजे रस्ते आणि वाहतूक जर आपण बघितलं या मतदारसंघातील तर रस्त्यांची स्थिती ही अतिशय खराब आहे. अपुरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणजे एस टी महामंडळाचे वगैरे ज्या बसेसच्या सुविधा आहेत त्यासुद्धा पुरेशा प्रमाणामध्ये नाही आहेत. अपघातांची वाढती संख्या जिकडे तिकडे आता सध्या जर बघितलं तर गडकरी साहेबांनी रस्त्याचे खोदकाम केलेलं आहे आणि त्यामुळे सुद्धा अपघातांची संख्या ही वाढताना दिसते. आणि औसा भागातील नागरिकांना या प्रामुख्याने या पाच सहा ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत, प्रामुख्याने म्हटलं तर पाण्याची समस्या, शेतीच्या समस्या, आरोग्याच्या संदर्भामध्ये रोजगाराची कमतरता, प्रामुख्याने रोजगाराची कमतरता ही सुद्धा सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये असणारी एक प्रमुख समस्या आहे. आणि औसामध्ये सुद्धा रोजगाराची ही समस्या प्रामुख्याने भेडसावत असते, कारण स्थानिक पातळीवर रोजगाराच्या कोणत्याही पद्धतीच्या स संधी अवलंबून नाही, अवायलेबल नाही आहेत आणि ह्या संधी अवायलेबल नसल्यामुळे स्थानिक युवकांना या भागातून स्थलांतरित व्हावं लागते आणि ही त्यामुळे सुद्धा या भागामध्ये रोजगार निर्मिती कशा पद्धतीनं होईल ही एक प्रमुख समस्या या मतदारसंघातील आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर जर आपण या भागातील जातीय समीकरण बघितलं तर जातीय समीकरणामध्ये हा औसा जो विधानसभा मतदारसंघ आहे हा प्रामुख्याने मराठा ही जी जात समूह आहे हा प्रामुख्याने या म मराठा जातीचे मतदार जवळपास या मतदारसंघामध्ये चोवीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत या मतदारसंघामध्ये असल्याचं आपल्याला दिसू येईल. त्यामुळे मराठा हा एक प्रभावी जात फॅक्टर या मतदारसंघामध्ये राहणार आहे. आणि सध्या मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे आंदोलन चालू आहे त्याचा प्रभाव सुद्धा या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून मिळेल. आणि त्यामुळेच दोन्ही महायुती आणि महाआघाडीकडनं मराठा या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती या मतदारसंघामधनं मराठा उमेदवार देण्याचे चान्सेस सर्वात जास्त आहेत. आणि त्या अनुषंगाने या मतदारसंघामध्ये लिंगायत जे कम्युनिटी आहे, लिंगायत मतदारांची संख्या सुद्धा या मतदारसंघामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहे. लिंगायत जे मतदार आहेत हे मराठा मतदाराच्या नंतर दोन नंबरचे मतदार असलेला मतदार आहे. इथं जवळपास वीस ते बावीस पर्सेंटपर्यंत लिंगायत सम समा समूहाची म मतदारांची संख्या आहे. आणि त्याच अनुषंगाने मागच्या वेळी काँग्रेस पार्टीकडनं लिंगायत समूहाला एक प्रतिनिधित्व देण्याच्या अनुषंगाने बसवराज पाटील हे लिंगायत समूह समूहाचे नेते यांना उमेदवारी दिली होती. परंतु मराठा जात फॅक्टरच्या आधारावरती अभु अभिमन्यू पवार हे या मतदारसंघामधून मराठा उमेदवार विजयी झाले. आणि आता सध्या मराठ्यांच्या ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, तर महायुती असो की महाआघाडी असो, हा कोणताही युती आणि आघाडी ही मराठा समाजाला नाराज करण्याच्या भूमिकेमध्ये नाही आहे. आणि त्याच अनुषंगाने या मतदारसंघामधनं मराठा उमेदवार दोन्ही महायुती आणि महाआघाडीकडनं देण्याची शक्यता जास्त आहे. तरी असले असे असले तरीही या मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर लिंगायत समाजाला इग्नोर करणे सुद्धा हे कोणत्याही आघाडी आणि युतीला परवडणारं नाही आहे. तर बसवराज पाटील हे सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये असल्यामुळे आणि आणि ते प्रमुख लिंगायत पक्षाचे नेते असल्या लिंगायत समाजाचे नेते असल्यामुळे आणि अभिमन्यू पवार हे मराठा समाजाचे नेते असल्यामुळे लिंगायत आणि मराठा हा कॉम्बिनेशन भारतीय जनता पार्टीकडे स्ट्रॉंगली असल्याचं आपल्याला मानता येईल. असे असलेही तरीही आपण म्हणजे महाविकास आघाडीला सुद्धा इथं इग्नोर करू शकत नाही, कारण महाविकास आघाडीचा सुद्धा उमेदवार कोणत्या समूहातून येतो आणि कोणता समूह या कोणत्या बाजूला झुकतो हा एक पाहण्यासारखा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर दलित समूहाची सुद्धा विविध ज्या जाती समूह आहेत त्यांची म मतदान संख्यासुद्धा एक लक्षणीय मतदा मतदान असल्याचं आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे मुस्लिमसुद्धा या मतदारसंघामध्ये आहेत. मुस्लिम हे औसामध्ये मुस्लिम समुदाय देखील आहे. ते व्यापार आणि व्यवसाय आणि विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. ते महाविकास आघाडीच्या बाजूने सर्वात जास्त मुस्लिमांचा मतदारांचा झुकाव असल्याचं आपल्याला दिसून येईल. त्याप्रमाणे लिंगायताचा बोललेलंच आहे. आणि ओबीसीमधील जर आपण प्रामुख्याने जे महत्त्वाच्या ज्या जाती आहेत त्या जर बघितल्या औसा या मतदारसंघामध्ये तर ओबीसी समुदायामध्ये या मतदारसंघामध्ये धनगर, लोहारी, तांबोळी, माळी, कुंभार या प्रमुख म महत्त्वाच्या ओबीसी जात जातींचा समावेश होतो. आणि ह्या जाती कोणाच्या बाजूने आपला कौल देतात हे सुद्धा या मतदारसंघामध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. आपण आता जर हा झाला जातीय समीकरण या मतदारसंघातील, आता जर आपण या मतदारसंघातील संभाव्य उमेदवार जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये महायुतीकडनं जवळपास अभिमन्यू पवार यांचं नाव जवळपास निश्चित आहे. तर महाविकास आघाडीकडे मात्र या संदर्भामध्ये पेच निर्माण झालेला आहे, कारण दिनकर माने हे जे उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत ते सुद्धा सक्रिय आहेत आणि शेषराव पाटील जे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आहेत आणि काँग्रेस तालुका कमिटी चे सुद्धा अध्यक्ष राहिलेले आहेत, यां हे सुद्धा इथं सक्रिय झालेले आहेत. आणि यामुळेच ही महाविकास आघाडीमध्ये हा जो मतदारसंघ आहे हा कोणाच्या वाट्याला जातो यावरती या मतदारसंघातील भविष्यातील आमदार कोण असेल हे पाहण्यासारखं राहणार आहे. तुम्हाला काय वाटते की या मतदारसंघातील संभाव्य जो आमदार आहे तो कोण असणार आहे, कोणाच्या पारड्यात सध्या जड आहे औसा विधानसभा मतदारसंघामध्ये, हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही नक्की क कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विधानसभा मतदारसंघाबद्दल बनवायचा हे सुद्धा तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुर्तास रजा घेतोय, तोपर्यंत जय भीम, जय महाराष्ट्र.